अरे वेड्या, शांत हो. किती दिवस असाच चिंता करत बसणार आहेस? तुझ्या डोळ्यातला प्रश्न, तुझ्या मनातली भीती आणि तुझ्या भाग्यावरचा तुझा विश्वास, हे सर्व मला तुझ्या पत्रातून कळलं आहे. तुझा प्रश्न साधा नाही, पण महत्त्वाचा आहे. तू विचारलं आहेस, स्वामी, मी यशस्वी होईल का? आज मी तुला त्याच प्रश्नाचं खरं आणि अंतिम उत्तर देणार आहे. मी देणारं हे उत्तर तुझ्या जीवनाची दिशा बदलून टाकेल. शांत बसून ऐक, कारण तुझ्या यशाचा मार्ग तुझ्या मनातच आहे आणि तो मी तुला आज दाखवणार आहे. यशाची व्याख्या आणि भीतीचे निराकरण. तुला वाटतं यशस्वी होणं म्हणजे खूप पैसा मिळवणं, मोठी गाडी घेणं? नाही, यशाची खरी व्याख्या वेगळी आहे. तू यशस्वी का होत नाहीस? कारण तुझ्या मनात भीती आहे. अपयशाची भीती. ही भीती तुझ्या प्रयत्नांना थांबवते. मी तुला सांगतोय, भिऊ नकोस. अपयश ही अंतिम गोष्ट नाही. अपयश म्हणजे फक्त एक संधी, जिथे तुला कळतं की आता मला वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करायचा आहे. मी तुझ्या प्रयत्नांवर आणि कर्मांवर लक्ष ठेवतोय. मी तुझ्या श्रद्धेची परीक्षा घेत असतो. यशासाठी माझे दोन महत्त्वाचे आदेश. जर तुला माझ्या साक्षीने यशस्वी व्हायचं असेल, तर आजपासून हे दोन आदेश पाळायला सुरुवात कर. आदेश एक, प्रामाणिक कष्ट आणि वेळेचं महत्त्व. तू कामात चोरी करू नकोस. दुसऱ्याला फसवून मिळवलेला कोणताही लाभ तुला शांत झोप देऊ शकणार नाही. मी तुला वेळ दिला आहे, तो वाया घालवू नकोस. प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. मी तुला फळ तेव्हाच देईन, जेव्हा तू पूर्ण प्रामाणिकपणे कष्ट करशील. आजपासून आळस सोडून दे, उठ आणि कामाला लाग. आदेश दोन, मी आहे हा विश्वास कायम ठेव. जेव्हा जेव्हा तुला वाटेल की आता सगळं संपलं, तेव्हा फक्त डोळे मिटून माझं नाव घे. मी लगेच तुझ्या मदतीला धावून येईन. तुझ्या अडचणी माझ्याकडे सोपवून दे. तुझं दुःख माझं आहे. फक्त एका गोष्टीवर विश्वास ठेव, तुझं भाग्य मी माझ्या हातात घेतलं आहे. तर बाळा, तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं? होय, तू नक्कीच यशस्वी होशील, कारण मी तुला निवडलं आहे. पण यश हे सहज मिळत नाही. आता मी दिलेले हे संदेश तू नुसते ऐकून विसरू नकोस. यावर आचरण कर. तुझ्या यशाची तारीख निश्चित करायला मला मदत कर. खाली कॉमेंटमध्ये लिहून सांग की स्वामी, आजपासून मी आळस सोडतोय आणि फक्त तुझ्यावर विश्वास ठेवतोय.
श्री स्वामी समर्थ.